आज आपण धारूर तालुक्यातील धुनकवड नंबर 2 धुनकेश्वर नगर या ठिकाणी आज आपल्या महाराष्ट्र पत्रकार संघाचे माननीय वैभवजी स्वामी सर आणि तसेच संपर्क मॅडम, हां, जिल्हाध्यक्ष आयशा मॅडम, तसेच ओपळी येथून एजाजभाई या ठिकाणी एक सदिच्छा भेटीप्रसंगी आलेले आहेत आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी पत्रकार रुपाली कचरे यांच्या वतीने या ठिकाणी आयशा मॅडम आणि वैभव स्वामी सरांचा स्वागत सत्कार होणार आहे. तरी मी त्यांना विनंती करतो रुपाली कचरेंना की आयशा अगोदर
तुमचं बी आहे ना?
आधी आयशा मॅडम.
बर, आयशा मॅडमचा त्यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करावा.
उठून उभं राहा ना थोडं.
उभं राहा ना मॅडम.
उभं राहा ना, उभं राहा. टाळ्या वाजवा. फोटो पलीकडून मधून दाबा नाही, फोटो पण निघतो खाली. दाबा. तसेच या ठिकाणी
इकडे.
आमचे मार्गदर्शक माननीय वैभव स्वामी सर यांचा सत्कार, काय नाव तुमचं? बळीराम कचरे यांना विनंती करतो की आपण त्यांचा सत्कार करावा. याच्यात घेईल फोटो देतो तुम्हाला.
तिकडून घे, इकडे इकडे मागं मागं.
इथे आहे, इकडे.
तिकडून घे.
पुढे सर्व बरं तुम्ही.
फोटो इकडून कर. बळीला पलीकडे.
फोटो तिकडे असं होऊन यानंतर
त्यानंतर स्वतःचा सत्कार हा.
लावा. या मॅडम.
यानंतर तरुण नेतृत्व ते गोपडी गावचे एजाजभाई यांचाही सत्कार या ठिकाणी करण्यात येणार आहे.
नाही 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 नाही. अहो, माझंच गाव आहे. अहो सर.
तरी मी विनंती करतो की आपणही त्यांचा सत्कार करावा.
अहो, माझ्या गावात माझा सत्कार असतंय का?
भैया, धरा तुम्ही ते मोबाईल धरा. हे हे धरा ना नुसतं हातात हातात धरा ते.
धर ना बाबा.
धरा, काय नाही होत त्याला.
हे धर, फोटो काढ.
धरा ते व्यवस्थित धरा नुसतं.
पुढे ना, घाबरायला लागला कशाला?
घाबरू नाही.
हा. असं धरायचं. नाही, इथं काय घाबरायचं?
अहो, असं कसं हो?
नाही हो, माझ्या गावात माझा
हा, त्याला काय फरक पडतो? असं काय नाही.
आधी झाला पाहिजे.
हा. घ्या फोटो.
सरांचं.
आता ह्या जोडीचा घ्या आपल्या वतीने. या मॅडम.
दोघं बरं, दोघं दोघं.
हे बंद करू का?
बंद करा ते आता.
हो.
ते बंद करा.